सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Pachora तालुक्यातील खडकदेवळा येथील शेतकरी वसंत देवरे यांनी आपल्या 1 एकर शेतीमध्ये कलिंगड लागवड केली असून कलिंगड शेतीची मशागत ते सध्या करताना दिसून येत आहे. मानवचलित कोळपणी यंत्राच्या साहाय्याने ते कलिंगड शेतीची मशागत करत आहे. यामुळे मजूर टंचाईवर मानवचलित कोळपणी यंत्र हे वरदान ठरत आहे. सध्या शेतकरी वर्ग आपल्या शेतीकामामध्ये व्यस्त दिसून येत आहे. त्याचबरोबर शेती कामे करण्यासाठी मजूर देखील वेळेवर मिळत नसल्याने परिणामी मजूर टंचाईला शेतकऱ्याला सामोरे जावे लागत आहे. यावर रामबाण उपाय म्हणून मानवचलित कोळपाणी यंत्राचा वापर करून मजूर टंचाईवर पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा येथील वसंत देवरे या शेतकऱ्यांनी मात केली आहे. मानवचलित कोळपाणी यंत्रामुळे वेळेची, पैशाची देखील बचत होत आहे. या मानवचलित कोळपाणी यंत्राद्वारे एका दिवसामध्ये 1 एकर शेती मशागत करता येते. त्यामुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी हे मानवचलित कोळपणी यंत्र वरदान ठरत आहे. आता शेतकऱ्यांना मजुराच्या भरोशावर शेती न करता मानवचलित यंत्राचा वापर करूनही शेतीमध्ये वेळेची बचत व पैशाची बचत करून भरघोस उत्पन्न घेता येऊ शकते, असा विश्वास शेतकरी वसंत देवरे यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी वसंत सुपडू पाटील, राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. या ठिकाणी आज या मानवचलित कोळपणी यंत्राचं काम चाललेलं आहे, तण काढणीचं या कलिंगड पिकामधलं. तर हे मानवचलित कोळपणी यंत्र अत्यंत लहान शेतकऱ्यालासुद्धा परवडेबल असं कोळपणी यंत्र आहे. कारण मजुराअभावी मजूर मिळत नाही, रोजंदारी वाढलेली आहे. तसेच छोट्या शेतकऱ्याला जोडी 1-1 लाखापर्यंत घेणंही परवडत नाही. त्या शेतकऱ्यासाठी अत्यंत वरदान ठरलेलं हे छोटं कोळपणी यंत्र. ते कोळपणी यंत्राच्या माध्यमातून 1-1.5 एकर क्षेत्र सहजपणे दिवसामध्ये कोळपणी करू शकतो शेतकरी आणि आपला भरघोस नफा मिळवू शकतो, तसंच दोन पैसा वाचू शकतो. तरी असे छोटे छोटे जर शेती उपयोगी जर यंत्र शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये वापरले तर निश्चितच त्याच्या त्या उत्पन्नामध्ये निश्चितच भर होईल. आणि असे जर कोळपणी यंत्र असो किंवा काही पॉवर टिलर असो, या शेतकऱ्याने वापरले पाहिजे आणि वेळ आणि पैशाची बचत केली पाहिजे.
Jagar Jansthan करता फराज अहमद, जळगाव.